हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? एक दोन दिवसापूर्वी का नाही, आमच्या निवाचेच वर्गातली एक मुलगी चौथीतली घर सोडून निघून गेली. ती शाळा सुटून घरी येताना म्हणे आई वडील भांडण करत होते, खूप भांडत होते. आणि तो बघून ती कंटाळून तशीच पाठीवर बॅग तशीच निघून गेली. मग मुलगी कसा आली नाही, आली नाही, रिक्षावाल्याला विचारलं की रिक्षावाला म्हणाला मी घरासमोरच उतरवून गेलोय तिला. पोलीस कंप्लेंट दिले. मग रात्री 3 वाजता ती सापडली कुठेतरी, अगदी गप्प बसून होती बंद दुकानासमोर म्हणे. हे कशानं होते? हे बघा, ती व्यवस्थित मिळाली रात्री 3ला का असेना, हे नशीब, किंवा तिला कोणी कुठे घेऊन गेलं नाही, काही तिच्याशी वाईट वर्तन केलं नाही, हे देवाचं काय आशीर्वाद म्हणायला पाहिजे आपण. पण हे कशामुळे झालं? मग आई वडिलांनी सारखं मुलांसमोर भांडत राहायचं का? आता नवरा बायको म्हटल्यावर जरा कसा डिफरन्सेस ऑफ ओपिनियन असू शकते, नाही म्हणत नाही मी, दोघंही वेगवेगळे घरातनं आलेली, पण तुम्ही मुलांसमोर हे तुमचे डिफरन्सेस दाखवायचे का? आई वडिलांचे भांडणाचा परिणाम मुलांवर काय होतो? खूप परिणाम होतो त्याचा. आता इथे ही एवढीशी छोटीशी 9-10 वर्षाची मुलगी घर सोडून निघून जातीये, म्हणजे तिला काय वाटते? तिला वाटते नको, या घरात यायलाच नको, आलं की कायम आई वडिलांची भांडणं, सतत भांडणं. त्यामुळे तिला वाटलं नको, आपण घर सोडून निघूया. पुढचं काही विचार केलेला नाही तिनं, घरी नको जायला म्हणून ती पाय जातात तिकडे निघून गेली, दमली की बसली. हे एवढ्या मुलांचे मनावर परिणाम होण्यासारखं आई वडिलांनी वागायचं का? रोज स्वयंपाकघरातली भांडी इकडे तिकडे पडत जायची, त्याचा आवाज, कुठलाही काही फेकायचं, बोलायचं, एवढंच काय एकमेकांना मारामारीपर्यंत पण हल्ली येते, आपण बघतो सगळं.
मग एवढे डिफरन्सेस ओपिनियन तुमचे असले तर त्याचा परिणाम आपल्या मुलांवर काय होते? अहो, मुलांना आपण जन्म दिलेला असतो, आपली ड्युटी आहे त्यांना मोठं करून आपल्या पायावर उभं करण्याचं. मग असं करायचं का? आणि आईवडिलांचे भांडणाच्या परिणामामुळे मुलांचं मग लक्ष लागते का? अभ्यासात लक्ष लागणार नाही, त्यांना आयुष्यात कॉन्फिडन्स नाहीसा होतो. कुठे उद्या मोठी झाल्यावर सुद्धा, आणि हे लहानपणीचं त्यांच्यावर झालेलं effects आहेत का नाही, ते अगदी मोठेपणीपर्यंत राहतात. त्यांना कुठेही असं कॉन्फिडन्स नाहीसं होते. काही हे काम मी करीन, हे अमुक करीन, किंवा चार चौघांसमोर जाऊन बोलणं, हे सगळं त्यांना नको वाटते का? कुठेतरी आत मनात अशी भीती बसते. एवढंच का, एक मुलगी तरी मला म्हणायची, मला लग्न करायलाच नको वाटतं हो मॅडम, का लग्न केल्यावर सारखी भांडणं होणार. मी म्हटलं, लग्न झाल्यावर भांडणं होतात कोण तुला म्हटलं? मी बघते की घरात रोज आई बाबा भांडतात तर, असं म्हणते. म्हणजे बघा किती त्याचा परिणाम आपल्या मुलांवर होतो. त्यामुळे हे जरासं कुठेतरी कमी करायला पाहिजे. बरेच जे काम करणारे लोकांमध्ये भांडणं का होतात, आपल्या कामवाल्या वगैरे सांगत असतात बघा, त्यांचे नवऱ्याला प्यायचं सवयी असते. खरं बघायला गेलं का नाही, ते महिन्याला कितीतरी मिळवतात. गौंडी असेल, सुतार असेल, सगळे त्यांचं भरपूर मिळकत असतीये, पण कुठे जाते ते सगळे पैसे? ते जातात दारूवर. मग बायको घरात आल्यावर म्हणणारच की घरात धान्य नाही, घर बघायला पैसे नको का, मुलांच्या शाळा, वह्या, पुस्तकं. मग ह्यांचं सगळं मिळकत ते दारूवर गेल्यावर काय होणार? घरात भांडणच होणार का नाही? मग हे सगळं थांबायला पाहिजे. ॲटलिस्ट मुलं झाल्यावर तरी आपण बदलायला पाहिजे. का म्हणजे तुम्ही म्हणाल नाही हो, बनत एकमेकांचं नाही पटत ना, वेगळं व्हा, हरकत नाही, पण मुलं झाल्यावर आणि ते खूप प्रॉब्लेम्स होतात. वेगळं व्हायचं आहे ना, मुलं वगैरे व्हायचे आधी तुम्ही वेगळं व्हायला पाहिजे. माझं पर्सनल मत आहे. ओके, पटत नाही आधी म्हणजे लग्न करायचे आधी एकमेकांना समजून घेऊन विचार करूनच लग्न करा. आपला ह्या माणसाशी किंवा ह्या मुलीशी पटणार नाही असं असलं की लग्न करू नका. एकदा लग्न केलं नंतर कळलं नाही पटत. ओके, मुलं व्हायचं आधी वेगळं झालात की वेल अँड गुड, पण मुलं झाल्यावर तुम्ही आणि कोणाचं तरी आयुष्य बर्बाद करायचा अधिकार आहे का तुम्हाला? तुम्ही होऊन जन्म दिले ना ते मुलांना. त्यामुळे ॲटलिस्ट मुलांसाठी तरी तुम्ही एकमेकांशी ॲडजस्ट करा, काही करा, पण मुलांसाठी तरी व्यवस्थित वागायला पाहिजे. मला एक जोडपं माहीत आहे, म्हणजे आता नाहीत ते दोघंही. मी बघते तेव्हा ते वयस्क होते, पण ते नवरा बायको बोलत नव्हते एकमेकांशी, पण हे बाहेरचं कोणालाही कळत नव्हतं. काहीतरी गोष्टींना नवरा बायकोचं भांडण झालं होतं वाटते, त्यामुळे बायको बोलत नव्हती नवऱ्याशी, पण तर बाकी कोणालाही कळत नव्हतं आणि मुलांना सुद्धा फार जाणवलेलं नव्हतं असं मला वाटायचं. पण नंतर मला हल्ली वाटते बहुतेक मुलांनाही कुठे तर कळलं असेल का, म्हणजे एका त्यांचे मुलानं समुद्रात उडी मारून जीव दिला आणि एक मुलगा आहे व्यवस्थित. त्यामुळे हे कुठेतरी मुलांचे मनावर परिणाम होतो. त्यामुळे ऊट की सूट ॲटलिस्ट आई वडिलांनी हे समजून घ्यायला पाहिजे, मुलांसमोर आपण भांडायचं नाही. एक म्हणजे भांडूच नका माझं मत, पण भांडलात तरी मुलांसमोर भांडू नका. मुलांसमोर भांडलात का नाही त्याचे खूप परिणाम मुलांवर होतात, मुलांच्या आयुष्यावर त्याचा खूप इफेक्ट होते. मी म्हटल्यासारखं कॉन्फिडन्स नाहीसं होते, ते मग एक ठिकाणी कुठेही कामाला राहू शकत नाहीत किंवा त्यांच्या आयुष्यात ते पुढे ॲडजस्ट करू शकत नाहीत. एवढ्या काय कित्येक वेळेला सगळं व्यवस्थित असलं तरी त्यांचं लहानपण असं दुखानं गेलं असलं की त्याचे परिणाम दिसतात. नुकतंच महिने दोन महिने पूर्वी तुम्ही बघितलं असेल, नोएडात CA झालेला मुलगा, चांगली नोकरी होती, चांगल्या कंपनीत चांगली नोकरी होती, त्यांना स्वतःचं कोणी नाही म्हणून जीव दिला. काय वडील लहानपणीचे वारलेले होते, आईनं मग दुसरं लग्न केलेलं होतं, त्यामुळे ह्याच्याशी काही जास्त कॉन्टॅक्ट नव्हतं आईचं. दुसरी मुलं नवरा ते तर ती होती. आणि हा जेमतेम 24-25 वर्षाचा मुलगा उत्तम CA झालेला, चांगली नोकरी लागलेली असताना सुद्धा का त्याला एक टाईपचं डिप्रेशन आलेलं असावं. कोणी नाहीये, कोणासाठी काम करू, कोणासाठी मिळू. नो डाऊट त्यांना केलेलं योग्य आहे मी म्हणत नाहीये. त्यांना आपल्याला आवडणारी पार्टनर शोधायला हरकत नव्हती, कोणी नाही तरी व्यवस्थितपणे आपलं आयुष्य घालवलं असतात. पण हे सगळं हे कशामुळे झालं? लहानपणी त्याचे आई वडिलांचं, म्हणजे वडिलांचं तर छत्र हरवलं, मग आईनं दुसरं लग्न केलं, आई आपल्या आपल्या जगात रमली. ह्याला वाटायला लागलं माझं कोणी नाहीये, कोणासाठी जगू. त्यामुळे हे सगळे पुढचे पिढीवर परिणाम होतात. त्यामुळे आई वडिलांनी जराशी काळजी घ्यायला पाहिजे. अच्छा, आपल्याला काय म्हणायचं आहे याच्याबद्दल? Please let me know. Have a good day.